अजित पवार हे मुख्यमंत्री व्हावेत असं साकडं जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश पालवे यांनी सिद्धरामेश्वर चरणी घातलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या गटासह महाराष्ट्राच्या सत्तेत सहभागी झाले. अजित पवार महायुतीत गेल्यापासून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा दावा सातत्यानं वेगवेगळ्या पक्षातील किंवा त्यांच्याच नेत्याकडून केला जात आहे. अजित पवारांनी विरोधी पक्षांमधील नेते असो अथवा अजित पवारांचे समर्थक अनेकांनी अजित पवार लवकरच मुख्यमंत्री होतील असा दावा केलाय. याच पार्श्वभूमीवर श्रावण निमित्तानं सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बारामती विधानसभा निरीक्षक सुरेश पालवे यांच्या हस्ते अजित पवार हे महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांनी सिद्धरामेश्वर चरणी नतमस्तक होऊन महापूजा आणि महाआरती केली. याप्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, शिवराज जाधव, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, किरण शिंदे, शहर मध्य राष्ट्रवादी कार्याध्यक्ष शोभा गायकवाड यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.